आता आपण पाहणार आहोत WH words. WHने सुरू होणाऱ्या शब्दांचा उच्चार व त्यांचे अर्थ आपण पाहूयात. WHAT what. What म्हणजे काय? WHO who. Who म्हणजे कोण? WHOM whom. Whom म्हणजे कोणाला? WHEN when. When म्हणजे कधी? WHY why. Why म्हणजे का? WHICH which. Which म्हणजे कोणता? WHERE where. Where म्हणजे कोठे? WHOSE whose. Whose म्हणजे कोणाचे? HOW how. How म्हणजे कसा? HOW how. MANY many. How many म्हणजे किती? Thank you.